महाराष्ट्राचे पर्यटन, पर्यावरण, राजशिष्टाचार मंत्री आदित्य ठाकरे यांचे वेळणेश्वरला सभास्थानी आगमन झालं. सुवासिनींनी ओवाळल्यानंतर आदित्यजींनी सुवासिनींवर फुले उधळली. त्यानंतर भूमिपूजनस्थानी गणेशपूजन आणि त्यानंतर धूपप्रतिबंधक बंधाऱ्याच्या कामाचं उद्घाटन हे आदित्यजींनी केलं. जाहीर सभेसाठी व्यासपीठावर आल्यावर आदित्यजींनी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मातोश्री यांच्या प्रतिमांचं पूजन केलं, दीपप्रज्वलन केलं. आदित्यजी आणि त्यांच्याबरोबर आलेले मंत्री अनिलजी परब, उदयजी सामंत, आमदार Bhaskar Jadhav हे सर्वजण आसनस्थ झाल्यानंतर वेळणेश्वरमधील मुलींनी सुंदर ईशस्तवन आणि स्वागतगीत सादर केलं.
ठाई एक झाले, एक ठाई एक झाले, नम्रतेचा, नम्रतेचा, शूरतेचा, नम्रतेचा डौल आहे वेगळा. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ही कलेची भूमी माता, धन्यतेचा तिलक गाता, धन्यतेचा तिलक गाता, सज्जनांच्या दर्शनाला, सज्जनांच्या दर्शनाला सुजन आहे थांबला, हा स्वागताचा सोहळा.
धन्यवाद.
या मुलींचा सत्कार आदित्यजींनी स्वतः केला. त्यानंतर उपस्थित शिवसैनिकांबरोबर आदित्यजींनी संवाद साधला.
खरं तर अ, भास्कररावांनंतर काय बोलायचं हा एक मोठा प्रश्न असतो आणि विधानसभेत देखील ते एकदा वरती बसले की थोडी भीतीच वाटते. पण अ, ठीक आहे, आज सगळे जे मंत्री महोदय आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी कौतुक माझं फार केलं. मला वाटतं जाधवसाहेब आपण देखील पायगुणाबद्दल बोलत होतात. हे सगळं माझं काही कौतुक नाही आहे. खरं तर नेतृत्व वगैरे तुम्ही ज्यात सांगत होता की भावी नेतृत्व, माझी मनातली मनात एवढीच इच्छा आहे, मी सगळीकडे हीच प्रार्थना करत आलो, कारण कोकणात आल्यानंतर मंदिरात जायलाच लागतं. प्रत्येक आपलं मंदिर वेगळे वेगळे वैशिष्ट्य आहेत आणि वेगळ्या वेगळ्या देवाची. काल आपण कुणकेश्वरचं केलं, आज गणपतीपुळे होतं. एवढंच मी सगळीकडे प्रार्थना करत आलो की ही आमची चौथी पिढी आहे आणि महाराष्ट्राची सेवा ही आम्ही करत राहू, एवढीच प्रार्थना मी करत आलो. आमच्या हातून चांगलं काम घडावं. मग नेतृत्व, पद हे सगळं येत जात असतं, पण जे वैभव असतं ते सगळं समोर बसलेलं आहे, जे ऐश्वर असतं ते सगळं समोर बसलेलं आहे.
आता भास्करराव देखील सांगत होते की आमची चर्चा जी आणि सतत आमची खूप चर्चा चालत असते, कारण हाऊसमध्ये बसल्यानंतर माझी देखील एक सवय आहे की पूर्णपणे बसायचं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढं चालत असतं तेवढं बसायचं आणि ऐकत राहायचं की लोक काय काय, कोण कोण आमदार कसं बोलतायत, काय बोलतायत, कुठचे वेगळे विषय आहेत, महाराष्ट्रात काय विषय घडत असतात, काय काय बोलणं याच्यावर आहे, हे एक माझी सवय आहे. आणि सहज ते पण बसलेलेच असतात तिथे. मग आम्ही इतर खूप वेगळ्या वेगळ्या विषयांवर महाराष्ट्राबद्दल बोलत असतो, राजकारणावर बोलत असतो, समाजकारणावर बोलत असतो, जुन्या आठवणी ते मला सांगत असतात. आणि जे आपण मला आता सांगत होतात की पायगुण, भास्करराव जर ह्याला पायगुण म्हणता, हे पायगुण नाही, हा योगायोग आहे, निव्वळ योगायोग आहे, तुमची मेहनत आहे ही जे आज ते तुम्हाला पत्र आलेलं आहे. पण हा पायगुण असलाच तर संपूर्ण महाराष्ट्रात मी पायी चालायला देखील तयार आहे. कालपासून वेगळे वेगळे आम्ही भूमिपूजन उद्घाटन करत आलेलो आहोत. माझ्यासोबत मी म्हणजे आता ज्या दोघांच्या मध्ये बसलो, दोन्ही पालकमंत्री उदय सामंत साहेब एका बाजूला, दुसऱ्या बाजूला अनिल परब साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, राजन साळवी साहेब आहेत, भास्करराव आहेत सकाळपासून, तिथे केसरकरजी होते. पण हे सगळं करत असताना आणि जे आता उदय सामंत साहेब पण जे बोलत होते ती सत्य परिस्थिती आहे की तुम्ही बघा, कुठेही संघर्ष दौरा असा नाहीच, कुठेही तुम्ही सगळी भाषणं कालपासून काढा, एक सुद्धा राजकीय भाषण मी केलेलंच नाहीये, कारण मुळात हा राजकीय दौरा नाहीच आहे. जे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्याही पुढे जाऊन जेव्हा जेव्हा आपण राजकारण करून सत्तेत आलेलो आहोत तेव्हा तेव्हा त्यांनी जी दिशा दाखवलेली आहे की शंभर टक्के समाजकारण करा, राजकारण आपल्या बाजूला असतं, आपल्या जागी असतं. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आपल्या घोषणा, आपले राजकारण सुरू होतं. पण एकच राजकारणात देखील जर करायचं असेल आणि आत्ताच्या दोन वर्षातलं आपलं महाविकास आघाडीचं सरकारचं तुम्ही जर ध्येय बघितलं, ब्रीदवाक्य बघितलं, तर एकच आहे, रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आणि हेच काम आपण करत आलेलो. दोन वर्ष जर आपण बघितले तर खरं तर आपल्या जास्तीत जास्ती काळ, जसं विक्रांत सांगत होते, हा कोविडच्या काळात गेलेला आहे. म्हणजे काम किती करायचं, कसं करायचं, काम केल्यानंतर त्याचा असं सभा समारंभ घेऊ शकतो का, मोठी जाहीर सभा घेऊ शकतो का, भूमिपूजन एवढं मोठं घेऊ शकतो का, हा एक मोठा प्रश्न राहिलेला आहे. कारण कितीही आपल्याला वाटलं की चला आपण कोविडचे नियम तोडून एक मोठी सभा घेऊ, तरी मनात ती भीती असायचीच की अरे जरी आपण हे असं काही केलं तरी जबाबदारीने आपण वागायला पाहिजे, कारण आपण ह्या राज्यातले मंत्री आहोत. मुख्यमंत्री आपले उद्धवसाहेब ठाकरे आहेत, जे तळमळीने प्रत्येक आठवड्यात फेसबुक लाईव्ह करायचे आणि प्रत्येकाच्या घरोघरी जायचे आणि कुठचाही आपल्या घरातला माणूस असेल तसा प्रत्येकातला आपला घरातला माणूस वाटून उद्धव ठाकरे साहेबांनी प्रत्येकाला सांगितले की मास्क का घालायला पाहिजे, अंतर का ठेवायला पाहिजे, लॉकडाऊनचे निर्बंध जे होते ते का लावलेले आपण. आणि म्हणूनच जी काही यंत्रणा शासकीय असेल, प्रशासकीय असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेची असेल, कलेक्टर, सीईओ, पोलीस अधिकारी, हे सगळे ज्यांनी काम केलेलं आहे, हे जेव्हा कौतुक मुख्यमंत्री महोदयांचं होतं, हे खरं कौतुक हे सर्व त्यांचं होतं आणि आपल्या सगळ्या जनतेचं होतं. कारण सर्वांनी ते जे काही निर्बंध होते ते पाळले. कोविडचा काळ हा कठीण प्रसंग होता आपल्यावर. म्हणजे आपण पण भास्कर साहेब, आपण पण तुम्हाला माहिती आहे की माझी ही पहिली टर्म, जसं आपण सांगत होतात की आपली तिसरी आणि खूप वेळा आपल्या बाजूला बसून मी ऐकत असतो की कसं बोलायचं हाऊसमध्ये, काय बोलायचं, कुठचे विषय मांडायचे, ही माझी देखील पहिली टर्म आहे आणि मुख्यमंत्री महोदयांची देखील प-, पहिली टर्म आहे. म्हणजे असं बोलतो ना आपण अप्रेंटिसशिप किंवा लर्निंग ऑन the job, तसंच होतं. आणि सरळ एखाद्या सैनिकाला युद्धात टाकल्यानंतर कसं होतं तशी तलवारबाजी ही चौफेर चाललेली, पण आपण सैनिक ते शिवरायांचे सैनिक, हा महाराष्ट्र हा लढाऊ महाराष्ट्र. आणि कोविडला जी टक्कर दिली आपण, तर नुसतं महाराष्ट्रात नाही, नुसतं देशात नाही, तर जगभरात ज्याचं कौतुक झालं ते आपले मुख्यमंत्री हे उद्धवसाहेब ठाकरे. पण हे कोविडचा काळ देखील असताना आपण आपल्याला माहिती आहे कोकणाने जे काही बघितलेलं आहे कदाचित शंभर वर्षात नसेल असं आपण सोसलेलं आहे, बघितलेलं आहे या दोन वर्षात. खरोखर आपलं कौतुक देखील किती करायचं कोकणी जनतेचं, की जो संयम आपण बाळगून इथे उभे राहिलात, भक्कमपणे उभे राहिलात, लढा दिलात. तौक्ते वादळ असेल, निसर्ग वादळ असेल, मागच्याच वर्षीचा जो पूर आलेला होता, आम्ही सगळेच त्या पुरात बघत होतो, फिरत होतो, जी काही दिवस रात्र आपली मेहनत चाललेली, चिपळूणकडे जो पूर आलेला. पण हे सगळं होत असताना कोविडचा काळ देखील असेल, पूर असेल, वादळं असतील, उष्णता असेल, अवकाळी पाऊस असेल, हे सगळं आपण करत असताना, हे सगळ्याची लढा देत असताना कुठेही आपण विकास कामं थांबवली नाहीत, हे मी आज इथे अभिमानाने सांगू शकतो. कुठेही थांबवली नाहीत. चांगली जी कामं होती ती आपण पुढे नेत राहिलो. सिंधुदुर्गातलं आपलं चिपीचं विमानतळ असेल ते आपण करून दाखवलं, होय करून दाखवलं. दोन तीन महिन्यापूर्वी त्याचं उद्घाटन केलं. काल देखील मी तिथेच आलो आणि तिथून मी ह्या कोकणात आलेलो आहे. मोठं प्रवेशद्वार उघडलेलं विकासासाठी, हे प्रवेशद्वार हे आपण उघडून घेतलेलं आहे. परवाचं जे आपलं अधिवेशन झालं, अर्थसंकल्प मांडला गेला, त्याच्यात अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय अजित पवार साहेबांनी देखील सांगितलं की रत्नागिरीच्या एअरपोर्टसाठी देखील आपण शंभर कोटी आता तरतूद केलेली आहे, तिकडचं देखील आपण काम मोठ्या संख्येने घेऊ. कारण ही कामं जोपर्यंत आपण करत नाही, रस्त्याची कामं असतील, अंतर्गत रस्त्यांची कामं असतील, विमानतळाची कामं असतील, जेटी आणि बंधाऱ्यांची कामं असतील, तोपर्यंत शाश्वत विकास काही होऊ शकणार नाही. कारण कोकण आपला एवढा हिरवागार चांगला एक परिसर आहे, जिल्हा आहे, दोन्ही म्हणजे सिंधुरत्न जेव्हा आपण बोलतो, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, इंडस्ट्री कमी पण पर्यटन जास्ती, हे वाढवण्याची आपल्याला संधी आहे, इथे चांगली संधी मिळालेली आहे. पर्यटन मंत्री झाल्यानंतर जे काही आढावा घेत होतो, पर्यावरण मंत्री देखील झाल्यानंतर जे काही आढावा घेत होतो, त्याच्यात एक थोडं एक वल्नरेबिलिटी इंडेक्स म्हणजे धोका कशाला आहे, भरती यायला लागली बघा, हे शुभ संकेत आहेत, हे शुभ संकेत आहेत. फक्त विक्रांत पुढच्या वेळी जो मंच असेल त्याची दिशा त्या बाजूला करा, म्हणजे जो सुंदर जे तीन सांजेचं आपल्याला दिसत होतं ते आम्ही बघून, कारण मी जेव्हा आलो मी तेव्हा थोडं एक तंद्रीत होतो एवढ्यासाठीच, कारण भूमिपूजन करायचं, पूजा करायची की बाजूचं जे काही आजूबाजूला सौंदर्य ते बघत बसायचं, हे माझ्या मनात चाललेलं. पण जे मी सांगितलं की संधी पण आपल्या कोकणाला तेवढी आहे, धोका देखील तेवढा आहे, आणि म्हणून ही सिंधुरत्न योजना ही एवढ्यासाठीच महत्वाची आहे. कारण काल मी काल खूप मी चर्चा करत होतो, केसरकर साहेबांबरोबर चर्चा करत होतो, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही सिंधुरत्न योजना आपण जाहीर केलेली आहे. मला वाटतं तीनशे कोटी आणि आता भास्कररावांनी वाढवून घेतलेले अधिकचे काही रत्नागिरीसाठी. पण हे सगळं होत असताना आपण विचार करा, मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, महसूल मंत्री महोदय असतील, ज्यांनी काही विचार त्या तिघांनी केला, आम्ही सगळ्यांनी केलेला आहे, तो एवढ्यासाठीच केलेला आहे की सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, ही सिंधुरत्न योजना एका बाजूला आपण करत आहोत, ज्याच्याने आपण घरोघरी जाऊ, महिलांच्या हाती काही पैसे येतील, आपले जे शेतकरी बांधव असतील, आपले बागायतदार असतील, आपले मच्छीमार बांधव असतील, ह्यांच्या घरोघरी समृद्धी येईल, ह्या विचाराने आपण ही सिंधुरत्न योजना जी आणलेली आहे ती पूर्णपणे सगळ्याचा पूर्ण कोकणाचा विकास.
विचार करत आहे, विकासाचा विचार करत आहे. पण हेच करत असताना जे एक डिझास्टर मॅनेजमेंटचा आपण प्लॅन बनवतो आहोत, मला अनिल परब साहेब देखील सांगत होते की साधारण साडेतीन हजार कोटीचा तो आराखडा बनत आहे आणि साडेतीन हजार कोटी संपूर्ण आपण ह्या कोकणात आणून जे ओव्हरहेड वायर्स असतील, इलेक्ट्रिसिटीचे वायर असतील, हे बंधारे जे आपण बांधत आहोत, जे जेटे आपण बांधणार आहोत, ह्या सगळ्या ह्या साडेतीन हजार कोटीमध्ये आपण कोकणाचा विकास करणार आहोत. कारण मी हे कालपासून सांगत आलेलो आहे आणि आधी देखील इथे खूप वेळा कोकणात जेव्हा जेव्हा आलोय, गेले दहा वर्षात आलेलो असताना कोकणात किती दिवस घालवायचे, तर आधी जेव्हा एवढा विकास किंवा एवढी भूमिपूजन उद्घाटन होत नव्हती तेव्हा दोन दिवसात पूर्ण कोकण दौरा होऊन जायचा, कारण सिंधुदुर्ग ते रायगड दोन दिवसात पूर्ण व्हायचं. पण आता जे मला मागण्या येतात की इथे भूमिपूजन, इथे नवीन काम, इथे अंतर्गत रस्ता होतो, इथे चांगला किनारपट्टा होतो, इथे एक बोट क्लब आपण करत आहोत, आपण इथे काहीतरी नवीन जेटी करत आहोत, इथे मच्छीमार बांधवांसाठी आपण करत आहोत. प्रत्येक वेळी माझे दिवस या कोकणात वाढत चाललेले आहेत आणि कदाचित पुढच्या वेळी जेव्हा येईन तेव्हा एक आठवडा मला या कोकणासाठीच द्यायला लागणार आहे, कारण एवढी कामं आपली होत आहेत आणि ही कामं ही सर्व आपल्यासाठी होत आहेत. कारण मला माहिती आहे की मुंबईचा जो विकास झाला, मुंबई जी आता बांधली गेली, जी नवीन मुंबई आपल्याला दिसते, नवीन मुंबई नवी मुंबई नाही, मुंबईची आता ह्या गेल्या तीस चाळीस वर्षात बांधलेली गेलेली आहे, ही कोकणी माणसांनी बांधली. मुंबईचा विकास ही कोकणी माणसाच्या घामावर झालाय, मेहनतीवर झालेला आहे. आणि मग मुंबईचा जसा विकास झालेला आहे तसा आपल्या गावांचा विकास, आपल्या वाड्यांचा विकास, आपल्या वस्त्यांचा विकास, आपल्या कोकणाचा विकास हे करणं गरजेचं आहे. विक्रांत, तुम्ही मला सांगितलं की मुंबईत एक बैठक द्या, मुंबईत आपण पुढच्या आठवड्यात बैठक घेऊच, पण माझी थोडी एक वेगळी सवय आहे, कारण आपण सगळे तरुण मंडळी इथे तिथे फिरत असतो, कधी ट्रेकिंग करत असतो, कधी कुठच्या गावी जातो. मुंबईत बैठक घेतल्यानंतर, मंत्रालयात बैठक घेतल्यानंतर आपण इथे पुन्हा एकदा Guhagarमध्ये येऊ आणि जिथे जिथे कामं करायची ती मला स्वतः जाऊन बघायचं आहे, म्हणजे थोडा अंदाज येईल की नवीन कामं काय करू शकतो. मला आठवतं, आणि हे भास्करांचा मनाचा पण मोठेपणा, आता मी त्यांना तेच विचारत होतो, दोन तीन वर्षापूर्वी मला वाटतं तेव्हा वायकर साहेब इकडचे पालकमंत्री होते, तेव्हा एक माझ्याच शाळेतले म्हणजे स्कॉटिश शाळेतले प्रोफेसर निमकर सर, त्यांनी मला एक पत्र दिलेलं, मला फेसबुकवर त्यांनी की इंस्टाग्रामवर पाठवलेलं. मी तुम्हाला पण इंस्टाग्रामवर फॉलो करतो, म्हणजे तुमची कामं सगळी बघत असतो आणि लाईक देखील करत असतो, खरोखर चांगली कामं करतात. पण त्यांनी मला एक पत्र पाठवलेलं की त्यांचं एक गाव आहे आणि तिथे त्या गावी पोचायला तीन चार गावं पूर्ण एक वळणाचा रस्ता होता, साधारण त्या गावाला पोचायला पंचेचाळीस मिनिटं ते पन्नास मिनिटं लागायची आणि तोही रस्ता काही तसा पक्का रस्ता नव्हता, कच्चा रस्ता होता. कुठचं कुडली गाव. आता जो रस्ता केलेला आहे, कारण त्यावेळी मी तिथे गावाकडे गेलो, भूमिपूजन केलं आणि त्यांचा मोठेपणा आहे की ते दुसऱ्या पक्षाचे आमदार असताना देखील कुठेही त्यांनी विरोध केला नाही, खरं तर पाठिंबा दिला आणि ते काम करून घेतलं. आता ते रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. चाळीस मिनिटाचा जो फेरफटका मारून त्या गावी जायचो, आता आपण तीन चार गावं अजून कनेक्ट केलेत आणि साधारण दहा ते पंधरा मिनिटात त्यांच्या गावी जाऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण माझी एक आधीपासून सवय राहिलेली आहे, तर राजकारणात येऊन देखील दहा वर्ष झालेली आहेत. युवा सेनेचं असेल, विद्यार्थ्यांचं राजकारण असेल, समाजकारण असेल, त्यांची कामं असतील, युनिव्हर्सिटीची कामं असतील, इतर ठिकाणी जेव्हा जेव्हा मी फिरतो, जेव्हा जनआशीर्वाद यात्रा देखील झाली आणि आता देखील जेव्हा मी जातो, हा शासकीय दौराच असतो, कुठेही राजकीय दौरा करत नाही. कारण जसं मी सांगितलं की राजकारण हे निवडणुकीच्या वेळी असतं आणि तेव्हा निवडणुकीच्या वेळी राजकीय जी काही आपल्याला मतं मांडायची असतात तेव्हा परखडपणे आपण मांडतो, जिंकतो आणि आपण कामाला सुरू करतो. पण जेव्हा दोन निवडणुकीचा मधला काळ असतो तेव्हा लोकांची कामं करायची असतात. आणि मला माझे वडील मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे नेहमी सांगतात की आदित्य, ते आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा जे आवाज आपल्याकडे सर्वसाधारणपणे येऊ नाही शकत. मोठे आवाज येत असतात, जे एक जोरात बोलणारे आवाज असतात येत असतात, राजकीय आवाज येत असतात, मंत्रालय पण जे पोहोचू शकतात ते आपल्याकडे असेही पोचतात. आपण नाही तर कोणाकडे दुसऱ्याकडे जाऊन ते कामं करू शकतात. पण असेही काही आवाज असतात जे दबलेले आवाज असतात, जे कमी आवाज असतात, जे ऐकू येत नाहीत, जे कधी कधी असे नसतात की तुमच्या सभा समारंभामध्ये येतील, लाजत असतात, थोडे घाबरत असतात तुम्हाला भेटायला, पण कधीतरी ते कुठच्या तरी फाट्यावर तुम्हाला भेटतात, कुठेतरी रस्त्यावर भेटतात, कुठेतरी चायच्या टपरीवर भेटतात आणि एखादं निवेदन तुम्हाला देतात. ते निवेदन, तो आवाज सर्वात महत्वाचा असतो, कारण तो खरा आवाज असतो, ते ऐकण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून जेव्हा मी पुन्हा एकदा इथे येईन, Guhagarमध्ये येईन, मला एक वर्षानंतर आपण खरोखर त्यावेळी नोकरीचा आपला रोजगाराचा मेळावा होता तेव्हा देखील मी आलेलो आणि आज देखील येत आहे. असं परत परत तुम्ही बोलवत जा, कारण मला हे कोकण तर आवडतंच, आमचं प्रेम आहेच आणि ह्या कोकणात आमचं आजोळ देखील आहे. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की कोकण असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, कुठेही पर्यावरण आणि पर्यटन मंत्री झाल्यानंतर जे बजेट वाढलेलं आहे, कुठेही भेदभाव न करता, कुठच्याही मतदारसंघाचा भेदभाव न करता आपल्या महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, या एका प्रार्थना घेऊन मी सगळीकडे काम करत आहे. मला वाटतं महाराष्ट्राचा विकास करत असताना कोकणाचा विकास हा खूप महत्वाचा आहे, कारण कोकण विभाग जर बघितला तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार हे आपलं कोकण विभाग आहे. आणि मग जेवढी काही चांगली कामं करू शकू ही कामं करणं गरजेचं आहे, कारण आता ही काळाची गरज आहे. जर इंडस्ट्री मोठी येत नसेल, आणू शकत नसू, कारण आपलं एक पर्यावरण प्रेमी हे सगळे आपले इथे बांधव भगिनी राहत असतात, पण ते होत असताना मग आपल्याला पर्यटनच्या दृष्टिकोनातून काय चांगलं करता येईल याच्यावर विचार सुरू केलेला आहे. आपण होमस्टे पॉलिसीवर काम करतोय, कारण मला माहिती आहे ते होमस्टे प्रत्येकाच्या घरोघरी पर्यटक येत असतात, राहत असतात आणि मग राहिल्यानंतर आपली थोडी अडचण असते की विजेचे कर वाढतायत का, इतर कर काही वाढतायत का, दर वाढतायत का, पण त्याच्यासाठी आपण होमस्टे पॉलिसीवर काम करतोय, जेणेकरून कोकणाला खास मदत होईल अशी होमस्टे पॉलिसी आम्ही आमच्या पर्यटन खात्यातून आणत आहोत. ॲग्रो टुरिझमची पॉलिसी आलेली आहे. हॉटेल जर चांगलं आणायचं असेल तर स्थानिक भूमिपुत्रांना न्याय कसा मिळेल, रोजगार कसा उपलब्ध होऊन देईल, ह्याच्यावर आपण काम करत आहोत. हे अनेक कामं आपण हाती घेतलेली आहेत. असो, पण हे काम करण्यासाठी या कोकणात येऊन मी शक्ती घेत असतो, आशीर्वाद घेत असतो, प्रेरणा घेत असतो. ती मंदिरांची तर आहेतच, पण आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेमासाठी आलेलो आहे. हीच आशीर्वाद घेऊन, हेच प्रेम घेऊन मी पुढे चाललेलो आहे. भास्करराव, आपण जे सांगितलं, जे भवन बांधायचं आपल्याला मुंबईत जे बांधलेलं आहे, पुढच्याच आठवड्यात त्या तिथे आपण जाऊ, भेट देऊ आणि जे काही चांगलं या समाजासाठी, मच्छीमार समाजासाठी करायचं आहे ते आपण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला इथेही आश्वासन देत आहे. पुन्हा एकदा इथेच थांबतो आणि जेव्हा आपण बोलवाल तेव्हा तेव्हा आपल्या सेवेत रुजू होईन, इथे हजर होईन. चोवीस तासात कधीही बोलवा, जे काही थोडेफार वेळ लागतो रस्त्याने यायला तो आहे, पण तेव्हा आल्यानंतर आनंदाने आपली सेवा करत राहीन. धन्यवाद. जय महाराष्ट्र. वंदे मातरम.